नमस्कार, मी तांदळाच्या चुरीच्या चकल्या करण्यासाठी हे तांदूळ चाळून घेतले आहेत. त्याची खालची जी चूर आहे ती घेतलेली आहे मी. मी आता हे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. मी एका वाटीला किंवा जे घेतलेलं म्हणजे मोजून डब्बा घेतलेला आहे त्यासाठी मी चार डब्बे पाणी टाकलेलं आहे. याच्यामध्ये मी तीळ टाकले आहेत. आता कढीपत्ता बारीक चिरून टाकत आहे. लाल तिखट टाकले आहे. चवीनुसार मीठ टाकलं आहे. आता मी हे सर्व तिखट आणि ते मिक्स करून याला झाकण लावून घेणार आहे व याच्या पाच शिट्ट्या काढून घेणार आहे. ही रेशनचे तांदूळ आहेत. याची चूर वाया न जाता उन्हाळी पदार्थ याच्यापासून तयार करता येतो. नाहीतर इडलीचं इडलीसुद्धा ह्या चूरपासून तयार करता इडली करता येत असते. ही चूर वाया न जाता वर्षभर टिकणाऱ्या अशा चकल्या मी दाखवत आहे तुम्हाला. झटपट तयार होतात ह्या चकल्या, खायलाही छान लागतात. कुरकुऱ्याप्रमाणे ह्या चकल्या लागत असतात. मी सर्व तिखट मिक्स करून घेत आहे. अशा प्रकारे मी एका पातेल्यात टाकून हे गार करून घेत आहे, कारण थंड झाल्यावर चकल्या चांगल्या गोल येत असतात. मी सोऱ्याला तेल लावून घेत आहे. मी याच्यात घेतलेला भात अशा पद्धतीने स्मॅच करून घेत आहे, थंड हो थंड हो होऊ होईल म्हणून. थंड झाल्यावर मी याच्या चकल्या पाडून घेत आहे.
अशा प्रकारे जेवढ्या लहान मोठ्या आकाराच्या चकल्या करायच्या तेवढ्या तुम्ही करू शकता. नाहीतर सरळ लाईनीत एक एक कुरकुऱ्याप्रमाणे टाकून मध्ये कट करून सुद्धा तुम्ही कुरकुऱ्याप्रमाणे चकल्या करू शकता. ह्या अशा पद्धतीने सर्व चकल्या केल्या आहेत. मी ह्या चकल्या दोन दिवस कडक उन्हामध्ये वाळत घातल्या, दोन दिवसात ह्या वाळल्या आहे. अशा प्रकारे तळून ह्या चकल्या छान झाल्या आहेत. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.